मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर नागरिकांनी EVM हटाव, बॅलेट पेपर निवडणूक व्हावी अशी मागणी करत 26 जानेवारीपासून उपोषण सुरू केले आहे. आज उपोषणाचा 9वा दिवस आहे, तरीही कोणताही प्रशासन किंवा अधिकारी भेटायला आलेले नाहीत. उपोषण करणाऱ्यांची तब्येत बिघडल्याची माहिती मिळाली आहे. स्थानिक समाज संघटनांमध्ये भास्कर पैठणकर, समता सैनिक दल, अनिल भगत, वंचित बहुजन आघाडी आणि उमेश शिंदे यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. नागरिक प्रशासनावर दबाव टाकत आहेत की उपोषण करणाऱ्याशी लवकरात लवकर संपर्क साधावा आणि त्यांच्या मागण्यांकडे लक्ष द्यावे.
26 जानेवारीपासून ह्या दोन महिला, एक स्वप्नाली म्हात्रे आणि गीता कानाबार, ह्या दोन महिला उपोषणाला बसलेल्या आहेत. त्यांची मागणी जी आहे की EVM machine रद्द करावी आणि बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्यात. हा मुद्दा जरी यांचा असला तरी पण मीरा भाईंदर महानगरपालिका या क्षेत्रामध्ये जी आज निवडणूक झालेली आहे, इथं सर्व बोगस मतदानावरती इथं ही निवडणूक झालेली आहे आणि यामध्ये सर्व अधिकारी जे आहेत या निवडणुकीला जबाबदार आहेत. मुख्य निवडणूक आयुक्त जे आहेत, मुख्य निवडणूक आयुक्तांनी 22 तारखेला मिटिंग घेतलेली होती आप्पासाहेब धर्माधिकारी हॉलमध्ये. त्या हॉलमध्ये सर्व लोकांची मागणी होती की जोपर्यंत ह्या याद्या सुधारत नाहीत तोपर्यंत निवडणुका घेऊ नयेत. तरी पण यांनी जोर जबरदस्तीने ही निवडणूक जी घेतली त्यामुळे हा बोगस मतदाराचा प्रकार वाढला आणि मतदानाचं प्रमाण खूप कमी झालं. लोक मतदान करू शकले नाहीत, निराश झाले. आणि जी त्यांनी इंक वापरलेली हातासाठी, त्यासाठी त्यांनी स्केच पेन वापरलेले होते. जी परंपरेनुसार जे आतापर्यंत जी इंक वापरलेली होती ती इंक इथं वापरल्या गेली नाही, त्यामुळे सर्व बोगस मतदान झालं. कुठल्याही ठिकाणी CCTV कॅमेरे बसवलेले नव्हते. अधिकाऱ्यांच्या जवळ जेव्हा आम्ही जात होतो की मशीन बंद पडली, तेव्हा त्यांना माहीत पडत होते की मशीन बंद पडली, तेव्हा ते मशीन दुरुस्त करून घेत होते. उदाहरणार्थ प्रभाग 11मध्ये, 11 ड मध्ये तपोवन स्कूलमध्ये रूम नंबर 38 मध्ये माझी स्वतःची मशीन बंद पडलेली, ड नंबरचं बटन दबत नव्हतं. त्यासाठी मी स्वतः तिथं त्यांच्यासोबत आग्रह केला की दुसरी मशीन बसवा, तेव्हा त्यांनी दुसरी मशीन 1.5 तासानंतर बसवली. असे हे प्रकार जे घडलेले आहेत याला सर्व इथले मुख्य निवडणूक अधिकारी जे आहेत हे याला जबाबदार आहेत आणि या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या विरुद्ध ताबडतोब कारवाई व्हावी अशी आम्ही मागणी करतो. मी वंचित बहुजन आघाडीचा महासचिव या नात्याने या दोन्ही महिलांच्या उपोषणाला पाठिंबा जाहीर करतो.
प्राध्यापक भास्कर पैठणकर, समता सैनिक दल अधिकारी, मीरा भाईंदर.
वंचित बहुजन आघाडी आणि यांनी या ठिकाणी या गीता मॅडम आणि या दुसऱ्या मॅडम उपोषणाला बसलेल्या आहेत. त्या उपोषणासाठी त्यांनी 26 जानेवारी उपोषण चालू आहे. त्यांनी लोकशाही वाचवण्यासाठी जे उपोषण सुरू केलेलं आहे, कारण संविधानाच्या मध्ये अधिकार दिलेला आहे प्रत्येकाला की आपलं समजा बॅलेट पेपरवरती निवडणूक झाली पाहिजे, मतदान झालं पाहिजे, यासाठी त्यांनी सपोर्ट केलेला आहे. या दोन महिलाला जर समजत असेल, दोन महिला मला वाटतं आदिवासी महिला, त्यांना जर जे कळतंय ते इतर लोकांना कळत नाही, याचा अर्थ आहे की बुवा त्यांना लोकशाही किंवा संविधान समजलेलं नाही. म्हणून आम्ही समता सैनिक दल आणि वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने या दोन्ही महिलांचा आम्ही पाठिंबा देत आहोत आणि त्या आमचा सपोर्ट आहे त्यांना की या ठिकाणी त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं प्रशासनाने आणि लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करण्यात यावी, ही नम्र विनंती. धन्यवाद.
आणि गीता कानाबर दोन महिला आज मीरा भाईंदरमध्ये इथे सुभाषचंद्र बोस मैदान 26 जानेवारीपासून 9 दिवस झाले अन्न पाण्याविना उपोषण करत आहेत. जे निवडणुकी यादीमध्ये घोळ झाला, EVM मशीनवर अविश्वास आहे आणि आपण प्रत्येक सोशल मीडियावरती बघितलं, वारंवार घोळ दिसून आला आणि कमिशनरला पण अनेक राजकीय पक्षांनी संघटनांनी प्रश्न विचारले, तेव्हा मंत्री प्रताप सरनाईक यांनी पण तिथं त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं, परंतु काय झालं ना, हा घोळ तसाच ठेवला. म्हणजे आमच्या मनात कुठेतरी शंका आहे की ह्या मीरा भाईंदरच्या निवडणूक अधिकाऱ्यांनी कुठल्या तरी एखाद्या विशिष्ट पार्टीला निवडणुकी सत्तेमध्ये आणण्यासाठी एखादा आर्थिक घोळ केला आहे, आर्थिक लेवाणदेवाण करून हा काम केलं आहे, ही आमची शंका आहे.